सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Kunbi समाजोन्नती संघ मुंबई शाखा tala आणि कुणबी समाज प्रतिष्ठान तालुका tala यांच्या संयुक्त विद्यमाने एक कोटी रुपये मंजूर झालेल्या कुणबी भवन भूमिपूजन सोहळा खासदार sunil tatkare आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आपल्या भाषणात खासदार sunil tatkare यांनी मी जन्मानं गवळी असलो तरी कर्मानं कुणबी असल्याचं प्रतिपादन केलं. या भूमिपूजन सोहळ्यासाठी कुणबी समाज तालुका अध्यक्ष नामदेव काप, समाज नेते रवींद्र मांडवकर, ओबीसी रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेश मगर, कुणबी समाज रायगड जिल्हा अध्यक्ष तथा माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, ओबीसी महिला रायगड जिल्हा अध्यक्षा अक्षरा कदम, tala नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, माजी रायगड जिल्हा अध्यक्ष उदय कठे, कुणबी संघ कार्यकारिणी सदस्य संभाजी काजरेकर, संघ सहसचिव अशोक करंजे, ओबीसी tala तालुका अध्यक्ष सचिन कदम, नाना भौड, कुणबी समाज उपाध्यक्ष तुकाराम पाटेकर, नथुराम अडखळे, चंद्रकांत भोरावकर, पांडुरंग कळंबे, नरेंद्र लोखंडे, जनार्दन पांढरे, भानू मनसेकर, गणेश राणे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, स्वीकृत नगरसेवक महेंद्र कसबजे, कुणबी समाज तळाचे सहसचिव सुनील बैकर, कुणबी बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तटकरे पुढे म्हणाले की कुणबी समाजोन्नती संघाची शतक महोत्सवी वाटचाल सुरू असून बॅरिस्टर ए आर अंतुले राज्याचे मुख्यमंत्री असताना कुणबी समाजोन्नती संघाला मुलुंड येथे विद्यार्थी वसतिगृह बांधण्यासाठी एक भूखंड देण्यात आला होता. गेली अनेक वर्ष हा भूखंड तसाच पडून होता. यावेळी संघाचे पदाधिकारी यांनी माझी भेट घेतली. त्यांच्या विनंतीचा मान राखून मी मांडलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात विद्यार्थी वसतिगृहाची इमारत बांधण्यासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या आर्थिक मदतीचा धनादेश कुणबी समाजोन्नती संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुपूर्द केला. चेक देण्यापूर्वीच त्यांच्या खात्यात पाच कोटी रुपये जमा झाले होते, असा दावा यावेळी तटकरे यांनी केला. काही विघ्नसंतोषी लोकांनी कुणबी समाजोन्नती संघाच्या विद्यार्थी वसतिगृहाची इमारत बांधण्यासाठी पाच कोटी रुपये मंजूर केल्याच्या शासन निर्णयातील त्रुटी काढून दिलेले पैसे शासन परत घेणार अशा वावड्या समाजा माध्यमातून उठवल्या होत्या. परंतु याचा पाठपुरावा करत येणाऱ्या तीन ते चार महिन्यांच्या कालावधीमध्ये त्या कामाला सुरुवात होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. मी जन्माने जरी गवळी असलो तरी कर्माने कुणबी असल्याचं तटकरे यांनी यावेळी जमलेल्या असंख्य कुणबी बांधवांना सांगितलं. माझ्या कुणबी समाज बांधवांचे चार ग्रुप आहे. या चारही ग्रुपसाठी कुणबी समाज सभागृह बांधून देण्याचं काम मी केलं आहे. आता एक कोटी रुपये देऊन नव्यानं कुणबी भवनाची इमारत आपण साकारणार आहोत. ही इमारत अशी बांधा की विद्यार्थी आणि उद्योगधंद्यासाठी ही इमारत पूरक असेल. महिलांना सक्षम बनवण्यासाठी सरकार विविध माध्यमातून त्यांना सतत पाठिंबा देत असतं.
महिला बचत गटद्वारे महिलांना आर्थिक सहायता देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं राहायला मदत केली जाते. अदिती याच खात्याची मंत्री असल्यानं त्यांचा पुरेपूर फायदा या कुणबी भवनमधून त्यांना झाला पाहिजे. आता मुंबईसारख्या ठिकाणी न जाता इथेच आयुष्य काढायचं आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं असं सांगून त्या इमारतीतून चालता बोलता व्यवसाय सुरू राहील, त्यातून एक नवे पर्व इथे सुरू होईल असं यावेळी सांगितलं. त्याचबरोबर आपापसातील गैरसमज दूर करा असाही सल्ला त्यांनी यावेळी दिला. कुणबी भवन भूमिपूजन सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येनं कुणबी बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. माझ्या आदरकीतून कुणबी समाजासाठी निधी देता आला हे माझं भाग्य असल्याचं आमदार अनिकेत तटकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. नवीन पिढी ही तीव्र आकलन शक्तीची असून त्यांच्या कला आणि कौशल्याला दाद देण्याचा प्रयत्न केला तर अनेक गोष्टींची उभारणी भवितव्याच्या कालावधीमध्ये होणार आहे. या ठिकाणी शिकलेला माझा विद्यार्थी भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये पास व्हावा, I A S, I P S, I R S व्हावा आणि त्यांचा सत्कार याच कुणबी भवनाच्या दालनात करण्याची संधी आम्हास मिळावी असंही त्यांनी सांगितलं. यावेळी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, सुरेश मगर यांनी देखील कुणबी बांधवांना संबोधित केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.